अरे हा मनुवादी सरकारचं करायचं काय? मनुवादी सरकारचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? परभणी शहरामध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना जाणीवपूर्वक करण्यात आली आणि त्यातून उसळलेल्या निषेध मोर्चामध्ये आंबेडकर अनुयायांनी आंदोलन शांततेच्या मार्गाने केलं आणि हे आंदोलन करत असताना काही समाजकंटकांनी या आंदोलनामध्ये शिरून हे आंदोलन हिंसेच्या मार्गाने नेले आणि त्याचे परिणाम आंबेडकर अनुयायांना भोगावे लागले. पोलिसांनी बौद्ध वस्त्या टार्गेट केल्या आणि बौद्ध वस्त्यांमध्ये घुसून जे मोर्चामध्ये नव्हते, जे आंदोलनामध्ये नव्हते, अशा निरपराध आंबेडकर अनुयायांना घरात घुसून मारहाण केली, महिलांची छेडछाड केली, तिथल्या गाड्यांची मोडतोड केली, घरांची मोडतोड केली. अशा पद्धतीनं पोलीस जर वागत असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे का, हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला उद्भवल्याशिवाय राहत नाही. आणि हा महाविकास आघाडी सरकारचा पराभव होतो आणि दुसरीकडे महायुतीचा विजय होतो आणि ही घटना घडत असतानाच संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली जाते. ही गोष्ट खरं तर जाणीवपूर्वक केलेली आहे आणि ज्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी या निवडणुकीचा आधार घेतला आणि संविधान धोकादायक आहे, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे अशा पद्धतीची आवय देऊन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकर अनुयायांची मतं पदरात पाडून घेतली आणि मात्र संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना होते ती होत असताना महाविकास आघाडी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करत नाही. ही गोष्ट आंबेडकर अनुयायांना वेदना देणारी आहे. ज्या महायुतीला आम्ही सत्तेत बसवलं आणि सत्तेत आल्या आल्या त्यांनी आंबेडकर अनुयायांच्या घरादाराची राख रांगोळी करण्याचा जो अपवित्र काम केलेला आहे, त्या महायुती सरकारचा देखील आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की माथे फिरून हे कृत्य केलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळी आमच्या समाजाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते, संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड होते, ती व्यक्ती माथेफिरू कशी असते? आणि अशा प्रकारे ज्या काही या माथेफिरू यांची जनगणना केली पाहिजे की या राज्यामध्ये अशा प्रकारचे किती माथेफिरू आहेत आणि त्यांचा शोध लावून या महापुरुषांच्या स्मारकांचं रक्षण आणि संरक्षण सरकारनं केलं पाहिजे. सरकारने सोमनाथ सूर्यवंशी याला ज्या पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्या पोलिसांवरती तातडीने कारवाई केली पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. आज हे शांततेमध्ये सुरू झालेलं आंदोलन हे कधी याचं स्वरूप वणव्यामध्ये होईल हे सांगता येत नाही आणि म्हणून शासनाला आमची विनंती राहील की आपण ज्या दोषी पोलिसांवरती कारवाई करावी, अन्यथा या लोणावळा शहरातून एकही रेल्वे मुंबईला किंवा पुण्याला जाणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणचा आम्ही पोलीस प्रशासनाला इशारा देतो. आणि आज जो मशाल मोर्चा हे आंदोलन सुरू झालेलं आहे हे संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये 27 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. जोपर्यंत पोलिसांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे राहणारच आहे. या आंदोलनामध्ये सर्व रिपब्लिकन जनता असेल, बौद्ध समाज असेल, आंबेडकर अनुयायी असेल, संविधान प्रेमी असतील, मी या सगळ्यांना आवाहन करतो की या पुढील आंदोलनामध्ये आपण शांततेच्या संयमाच्या मार्गाने सहभागी होऊन या परभणी हत्याकांडाचा निषेध करण्याकरता आपण लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरू आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून देण्याकरता आपण प्रयत्न करू, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. जय भीम, धन्यवाद.